कमी मनुष्यबळामध्ये जर आपल्याला ऊस रोपांना पाणी द्यायचं असेल नर्सरीमध्ये, तर हे जे जुगाड आहे ते आपण करू शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गेल्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये आम्ही गेलो होतो, त्यावेळेस तिथल्या नर्सरी चालकांनी सगळं हेच जे आहे ते सिस्टीमचं अडॉप्शन केलं होतं की अशा पद्धतीनं त्यांनी जागोजागी त्यांचे आउटलेट, जसं ह्याचं पण पलीकडं हे पाईपलाईन दिसत असेल आपल्याला, तर ही पाईपलाईन जशी इथं लावली आणि त्याचं एक आउट लाईन इथं हे जिथून पाईप नाही आला आहे तिथं केलं आहे. अशा पद्धतीनं आपण जे आहे ते हे केले पाहिजे. ह्याच्यामुळं काय होतं की माणूस हात धरून जी काही शावर धरत बसणार त्याच्यापेक्षा हे ॲटोमॅटिक सिस्टीम जर केली तर कमी मनुष्यबळामध्ये जे आहे ते आपण ऊस रोपांना जे आहे ते पाणी देऊ शकतो. काय असतं हे कोकोपीठ हे पाणी फार जास्त असं घट्ट धरून बसत नसतं, त्याच्यामुळं दिवसातून किमान <clears throat> 3-4 वेळेस, म्हणजे उन्हाचा प्रकोप कसा आहे त्यानुसार जे आहे ते आपण पाणी देणं गरजेचं असतं. नाही जर आपण पाणी जर दिलं नाही व्यवस्थित तर प्रॉब्लेम काय येतात, तर बऱ्याच आमच्या मागचे गेल्या वर्षीचे अनुभव असे, आता जवळपास 2 कोटी वितरण म्हणजे टार्गेट आमचं होतं, त्यातलं 1 कोटी 25 लाखाचं जे आहे ते ज्यावेळेस वितरण झालं रोपांचं, तर काही शेतकऱ्यांनी ज्यावेळेस त्यांना दिलं तर शेतकऱ्यांना वेळ लागतो लावायला, तर ते थांबतात. मग ते ठेवल्याच्या नंतर शेतात झाडाखाली ते पाणी व्यवस्थित देत नाहीत. फवाऱ्याचं जो काही हे असतो नोजल, त्यांना ते फवारणी केल्यासारखं करतात, मग पाणी व्यवस्थित ह्याच्या बुडापस्तूर जात नाही आणि मग हे रोपं वाळतात. तर ते तसं होऊ नये म्हणून प्रॉपर असं पाणी चांगलं ह्याच्यावर हे होऊन पूर्णपणे जे आहे ते आता हे जास्त ह्याची जी काही वारंवारता आहे ही जास्त वेळ आपल्याला चालू ठेवावं लागणार का, तर जास्त वेळ चालू ठेवल्याच्या नंतर हे सगळं वगळं जे आहेत ह्या पानांवर पडलेले पाण्याचे वगळं सगळे खाली निचरा होऊन जे आहे ते त्याच्या मुळीपस्तूर गेलं पाहिजे आणि मग त्या माध्यमातून जे आहे ते हे सगळं जे आहे ते आपलं पाणी प्रॉपर त्या झाडांना भेटेल, मुळांना भेटेल आणि मुळ्या तग धरून राहतील किंवा जिवंत राहतील. जर आपण खाली आणि हे प्रत्येक वेळेस निरीक्षण पण घेतले पाहिजे. जसं की आता आपलं 5 मिनिट झाले, एक मदत बघता येईल की आपल्याला काढून एखादंही. आता आम्ही हे पाणी जी मदत दिले तर त्याचं ते चेक करणार आहे. एक काढा ना, एक कुठलं बी एक काढा. मुळापस्तूर जाते का नाही बघायचं आपल्याला. हां, ओके, आता मुळ्या जिवंत आहेत. हा, ओके. दाबल्याच्या नंतर पाणी पडलं पाहिजे. ते हो का, हे दाबलं की पाणी पडायला बघा, हे जे आहे ना हे पाणी पडलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं पाणी जे आहे ते आपण द्यायला पाहिजे. माझ्या हातात पाणी गेले सगळं.